नमस्कार, शीतल मोहिते व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? अगदी आनंदात ना? तर आम्ही पण खूप आनंदात आहे. तर गावी आलेलो आहे आणि इथंच आपल्या दारात मध्येच एक असं मोठं नारळाचं झाड आहे. आणि तर सर म्हणाले चला काही नारळ आपण काढूया, पण काही थोडेच नारळ काढले आणि झाड खूप उंच असल्यामुळे जास्त काही काढता येईना, तर राहू दे म्हणाले थोडंच सर म्हणाले. आणि बाजूलाच असे शेळी आहेत, एक म्हणजे आता हे तुम्हाला एक दिसत असेल ते खूप ओरडायला लागले. मग म्हटलं चला तिच्यासाठी थोडासा आपण चारा काढून घेऊन जाऊया.
बस की शेरड वरडायला आलती का कट करता.
हिरवं बस एवढं
हां हां बस की.
खरं इकडं
आज मालकी नवीन आले त्यामुळे आज नवीन वाढला तुला.
हवा हवा नाही तर येतोय आपलं. दोन्ही एकत्र का?
हां, दोन्ही दोन्ही एकत्र, दोन्ही एकत्र आणि ते दोन्ही एकत्र.
हे दोन्ही एकत्र
हां, म्हणजे वाईल टाकलं नाही ते तिला तिला कुठं कळण झाले, कुठं खाऊ म्हणाले ते. हे
ही खायचं की नाही इकडं करून
खाते खाते. ओके.
आपाने बबलू तिकडे वैरण कट करत होते आणि मला म्हणाले आपण ऊस गाळून आणूया, म्हणजे रस काढून आणूया, थोडेसे मोठे ऊस का त्यातले काढा. मी काही थोडे ऊस काढलेले आहेत आणि त्याचे आम्ही मग रस काढून घेऊन येणार आहे. किती पाहिजे? 5-7. हे 10-12 होती दादा, हे 5-7 आणि ते 4. चालते चालते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जर कोणी चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Okay, bye, thank you.